नमस्कार प्रवाशांनो, मी तुमचा एस्केलेटर बोलतोय. होय, सरकता जिना. कसे आहात तुम्ही? मला खूप छान वाटतंय की तुम्ही मेट्रोचा पुरेपूर वापर करताय. पण सध्या मी बघतोय की माझ्यावरून खूप लोक पडतायत, लहान मुलं माझ्यावर बसतायत आणि ज्यांना घाई असते ते तर चक्क उड्या मारत माझ्यावरून फास्ट पळतायत. अहो, असं केलं तर तुमचा अपघात होईल आणि तुम्हाला लागेल. आधीच मी सरकता जिना, त्यावर तुम्हाला आणखीन पळायची गरजच काय? मेट्रोनी इतकी छान सोय करून दिली आहे तर जाऊया की जरा शांतपणे उभं राहून. तुम्ही माझ्यावर फक्त शांतपणे नीट उभं राहा, मी तुम्हाला आपोआप वर किंवा खाली सोडेन. लहान मुलं किंवा वृद्ध जर तुमच्यासोबत असतील तर त्यांचा नीट हात धरा, त्यांना सावकाश जिन्यावर घ्या. काही काकू मावशी माझा वापर करताना ड्रेस किंवा साडी अडकून अडखळून पडतायत किंवा पाऊल नीट न ठेवल्याने धडपडून पडतात. असं होऊ नये म्हणून प्लीज लक्ष देऊन माझ्या सूचना नीट वाचा. माझ्यावर म्हणजेच सरकत्या जिन्यांवर प्रवास करताना पिवळ्या रेषेच्या पुढे लक्ष देऊन पाऊल टाका. हँडरेलवर हात ठेवा आणि निर्धास्तपणे जा. तुमच्या पुढे किंवा मागे जर कोणी पडलं तर इमर्जन्सी स्टॉपचे बटनही दिले आहे. ते बटन दाबून मला थांबवा आणि पडलेल्या प्रवाशाला मदत करा. माझा योग्य पद्धतीने वापर केला तर मेट्रोचा प्रवास अगदी सुखकर होणार हे नक्की.